गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या कान्याबाळा असं म्हणत मी आपल्या सर्वांचं Shaharnama News 24मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
माझ्यासोबत आहेत जय बजरंग पथकाचे अध्यक्ष देऊळवाडी कसाराचे जयवंत घाग. आपण त्यांना विचारूयात की त्यांना दरवर्षी कसाऱ्यामध्ये दहीहंडी पथकाचा मान का मिळतो आणि त्याचप्रकारे ही दहीहंडी परंपरा, दहीहंडी परंपराची ही सुरुवात किती वर्षापासून झाली, आपण त्यांना थेट विचारूया.
हे <clears throat> मी जयवंत घाग. आम्ही देऊळवाडीमध्ये आज जवळजवळ ही आहे गोविंदाची परंपरा 100 वर्षापेक्षा जास्त आहे. कारण आम्ही, माझंच वय आता 67 वर्ष चालू आहे. आम्ही लहान असल्याच्या अगोदरपासून ही ही गोविंदाची परंपरा इथे चालू आहे. आणि देऊळवाडीमध्ये येणारे हिंदूंचे प्रत्येक सण, मग ती रामनवमी असेल, शिमगोत्सव असेल, गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, असा कोणताही सण नाही की तो देऊळवाडीमध्ये साजरा केला जात नाही. आणि ज्यावेळी कसाऱ्याची वस्ती ही 1000 ते 2000 होती, त्या काळापासून देऊळवाडीमध्ये हे सर्व उत्सव साजरे व्हायचे आणि इथली सर्व मंडळी त्यावेळी तिथे यायची. त्यामुळे त्या गावातला जो एकोपा आहे तो या वर्षा पूर्वीपासून त्यांनी जो देऊळवाडीला मान दिला आहे, ते पुन्हा त्यांनी देऊळवाडीलाच यावर्षी पण चालू ठेवलेलं आहे. आज जवळजवळ 100 वर्षाची परंपरा या गोष्टीला चालू आहे.
ओके, आता किती वेळापासून तुम्ही दहीहंडी फोडत आहात आणि किती दहीहंडी फोडलेल्या आहेत पथकाने?
आम्ही सकाळी देऊळवाडीतून हनुमान मंदिरापासून रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म होतो आणि त्यानंतर सकाळी 7 वाजेपासून आम्ही ह्या उत्सवाला सुरुवात करतो आणि तिथून जे निघतो ते पुढे निंगडवाडी, निंगडवाडून रेल्वे स्टेशनच्या मार्गाने इकडे पंचशील नगर, पुढे विठ्ठलवाडी, तानाजीनगर, त्याच्यानंतर कोळीपाडा आणि ह्या आग्रा जुना आग्रा रोडच्या मार्गे आम्ही संपूर्ण बाजारपेठ, इकडे शिवशक्तीनगर, शिवप्रेमीनगर, बागेशेठ हल्ला अग्रवाल नगर, शेठ हायस्कूल ह्या इकडे देखील आम्ही जातो. आणि संपूर्ण गावामध्ये आम्हाला संध्याकाळी जवळजवळ 5 ते 6 वाजतात, म्हणजे संपूर्ण दिवस आमचा या कार्यक्रमामध्ये पार पाडला जातो.
हीच 100 वर्षाची परंपरा जोपासण्याचं काम श्री हनुमान सेवा मंडळ देऊळवाडी कसारा जय बजरंग पथकाच्या मार्फत करत असते. आपण पाहू शकता, हे जय बजरंग पथक आता मानवी मनोर रचत, थरावर थर रचत हा गोविंदा सर्वात उंच थरावर जात ही दहीहंडी फोडणार आहे आणि एकदम सुसज्जपणे ही दहीहंडी फोडण्याचं या ठिकाणी कार्य सुरू आहे. आपण पाहू शकता, आता ही दहीहंडी फोडली जाणार आहे आणि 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 ही दहीहंडी फोडलेली आहे आणि सर्वत्र आनंदमय वातावरण आणि याच्याचमुळे हा सगळा जल्लोष आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे.
याच गोविंदांना पाहण्यासाठी आपण पाहू शकता, कसारा गावातील बाजारपेठेतील अनेक ग्रामस्थ आपल्या बाल्कनीतून, आपल्या खिडकीतून, आपल्या गच्चीवरून हा दहीहंडीचा सोहळा अनुभवत आहेत आणि आपण सुद्धा ह्या व्हिडिओमार्फत हा दहीहंडीचा उत्सव अनुभवायचा आहे. चला तर मग Shaharnama News 24च्या मार्फत हा सोहळा, हा दहीहंडी उत्सव आपण अनुभवूया. अशाच आनंदमय वातावरणामध्ये हे गोविंदा पथक आपली कला, आपली संस्कृती आणि आपला वारसा जोपासण्याचं काम गेली 100 वर्ष करत आहे. ह्याच उत्साहामध्ये, ह्याच सोहळ्यामध्ये आपल्याला अनेक कलाकार आपली कला सादर करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच ह्या आपल्यासमोर आहेत गणगवळण गाणाऱ्या ह्या महिला. आपण पाहूयात ह्या महिलांची एक सुरेख अशी सुप्रसिद्ध गवळण.
नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. आ, तुला खायला देते लोण्याचा गोळा, तुला खायला देते, खायला देते न पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते न पाणी.
न्यूज रिपोर्टर नितीन नाडेकरसह सागर सांगाई. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Shaharnama News 24 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.